नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's Life and Swami सेवामध्ये. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला पुन्हा नव्याने सुरुवात करूया. आज कोलकाता येथील एका ताईंचा खूप सुंदर असा अनुभव मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. ऐकूया त्या ताईंचा अनुभव त्यांच्या शब्दांमध्ये. ताई म्हणतात, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी लातूरची राहणारी, पण आम्ही आता सध्या कोलकाताला राहतो. माझ्या घरामध्ये माझे मिस्टर, माझ्या सासूबाई, माझा मुलगा, मी आणि माझे सासरे असा आमचा सुखी कुटुंब. स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये मी आधीपासून, म्हणजे जेव्हा माझं लहानपण होतं तेव्हापासूनच होती. कारण माझी जी आई होती ती स्वामी समर्थ महाराजांची निश्चिम भक्त होती आणि तिला स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायला खूप आवडायचं. स्वामी समर्थ महाराजांची सेवा आधीपासूनच आमच्या घरामध्ये होती. त्या कारणामुळे मी देखील स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत होती. माझी आई जशी जशी सेवा करायची तशी तशी मी पण तिच्यासोबत करत होती. आमच्या घरी गुरुवार जेव्हा असायचा तेव्हा स्वामी समर्थ महाराजांचे आम्ही अभिषेक करत होते. म्हणजे आमच्या इथे स्वामी समर्थ महाराजांची पंचधातूची मूर्ती होती आणि त्या पंचधातूच्या मूर्तीची आम्ही रोज नित्यनियमाने पूजा करायचो आणि गुरुवारला आम्ही त्यांचा अभिषेक करत होतो. ही सवय मला लहानपणापासूनच होती. स्वामी समर्थ महाराजांच्या विषयी मला जास्त माहिती माझ्या आईंमुळेच कळाली आणि आईनेच मला समजवलं. पारायणविषयी मला एवढी जास्त काही माहिती नव्हती, पण आमच्या घरामध्ये गुरुचरित्राचा एक अध्याय ह्या आम्ही रोजच वाचत होतो. तो म्हणजे चौदावा अध्याय आमचा नित्यनियमाने वाचायचो आम्ही. मी गुरुचरित्र पारायण केले आणि गुरुचरित्राचं पारायणाचं फलस्वरूप म्हणजे माझे लग्न जुळले. कसे तर माझं गुरुचरित्र पारायणाची ज्या दिवशी सांगता होती, बारा वेळा मी गुरुचरित्र पारायण केले आणि ज्या दिवशी माझ्या पारायणाची सांगता होती त्याच दिवशी माझं लग्न हे नक्की झालं होतं आणि स्वामी कृपेनेच मला माझे मिस्टर मिळाले. आम्ही आधी लातूरला राहायचो, पण नोकरीच्या कारणाने आम्ही आता कलकत्त्याला आलो आहोत आणि आम्ही इथे स्थायी झालो. स्वामी समर्थ महाराजांची सेवा माझी कधीच बंद झाली नाही. लग्नानंतरही मी स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती माझ्या घरामध्ये आणली. दुसरी माझ्या घरात दुसरे कोणी सेवा करत नव्हते, पण माझे नित्यनियमाने सेवा ही राहायचीच. ज्या प्रकारे आम्ही आईच्या घरी सेवा करत होते तशीच मी सेवा इथे करायची. दर गुरुवारी मी स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक करत होती. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने मला एक मुलगा झाला आणि त्यानंतर थोड्या दिवसांनी म्हणजे दोन तीन वर्षाच्या नंतर अजून मला दुसरा एक मुलगा झाला. माझी सेवा तशीच चालू होती, पण तेव्हाही थोडासा मला त्रास झाला, कारण मला जो मुलगा झाला होता त्याला हृदयामध्ये छिद्र होतं आणि त्या कारणाने तो वाचला नाही. आम्ही खूप सर्वे त्याचे औषध वगैरे केले किंवा बऱ्याचशा डॉक्टरांना दाखवलं, पण त्याची शक्यता खूप कमी होती वाचण्याची. मी स्वामींना देखील प्रार्थना केली होती, पण कदाचित त्याला पुढे जाऊन त्रास पडणारा असेल म्हणून तो वाचला नाही. असं तर आमचं खूप सुखी कुटुंब होतं, पण थोडीशी खंत मनामध्ये माझ्या मुलाला जे झालं होतं आणि तो वारला होता त्या कारणच होती. पण हळूहळू जसे जसे दिवस गेले मी ते विसरत गेली आणि माझा परिवार खूप आनंदी होता. स्वामी समर्थ महाराजांची मी सेवा करायची, दुसरे करत नव्हते माझ्या घरामधले, तरी पण मी कधी कोणाला फोर्स केला नाही. त्यानंतर असंच एक दिवस खूप संकट आमच्यावरती आलं. माझा जो मोठा मुलगा आहे तो शाळेमध्ये सायकल घेऊन जात होता आणि रस्त्यांनी घरी येत असताना त्याला एक जो टेम्पो असतो त्याने इतक्या जोरामध्ये धडस मारली ना की माझा मुलगा जिथे त्याचा ॲक्सिडेंट झाला तिथून कितीतरी लांबवरती जाऊन पडला आणि ती म्हणजे खूप भयंकर, खूप मेजर तो ॲक्सिडेंट होता. आणि जेव्हा आम्हाला माहिती झालं तेव्हा आम्ही लगेच सर्व तिथे गेलो. माझ्या मुलाला घेतलं, आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो. पण जोपर्यंत आम्ही हॉस्पिटलमध्ये जाणार तोपर्यंत त्याचं खूप रक्त हे गेलं होतं, शरीरामधून खूप रक्त निघून गेलं होतं. आणि दवाखान्यामध्ये आम्ही घेऊन गेले तर डॉक्टर त्याला घ्यायला नाही म्हणत होते, पण आम्ही खूप त्यांना रिक्वेस्ट केली आणि त्याला ॲडमिट केलं हॉस्पिटलमध्ये आणि चेक केलं. आणि त्यानंतर डॉक्टर म्हणाले खूप क्रिटिकल कंडिशन आहे आणि त्याच वेळेस तो सीधा कोमातच गेला, व्हेंटिलेटरवरती तो होता. आणि तिथलचे जे मेन डॉक्टर आहे, म्हणजे ज्या हॉस्पिटलमध्ये आम्ही घेऊन गेले होते ते कोलकात्यामधलं सर्वात फेमस म्हटलं तरी चालेल असं हॉस्पिटल होतं. आणि ते जे डॉक्टर होते ते फॉरेनला गेले होते, जे मेन डॉक्टर होते ते. खूप मला टेन्शन येत होतं आणि जे दुसरे डॉक्टर होते ते चेक करत होते, पण त्यांनाही तेच विचार येत होते की ॲक्सिडेंट ह्या खूप म्हणजे याचा मेजर तरीक्याचा झालेला आहे आणि खूप मोठा घाव बसलेला आहे. व्हेंटिलेटरवरती तो आठ दिवसापर्यंत राहिला, काहीच रिस्पॉन्स नव्हता. मी स्वामींची सेवा करत होती. मला म्हणजे जे मनामध्ये येत होतं तसं मी स्वामींना सांगत होते की महाराज तुम्हीच बघा, तुम्हीच रक्षण करा, कारण याच्या आधी माझा एक मुलगा वारला स्वामी, तेव्हा मी तुम्हाला काहीच बोलली नाही, पण माझ्या मुलाला आता काहीच होऊ नका देऊ, तुम्ही रक्षण करा स्वामी, तुम्हीच सांभाळून घ्या स्वामी सर्व, असं मी स्वामींना म्हणत होती आणि स्वामींचं नामस्मरण करत होती. त्याच दरम्यान माझ्या मिस्टरांनी कधी आजपर्यंत स्वामींचं नावही नाही घेतलं आणि कधी त्यांची सेवाही नाही केली. ते तिथे स्वामींजवळ बसून रडत होते. मला त्याचाही खूप आश्चर्य वाटला. परिस्थिती कशी असते ना की म्हणजे विचार करा, त्यांना ते स्वामींचं नाव घेणं आवडायचं नाही, पण ते देखील स्वामींना त्या दिवशी साकडं घालू लागले की माझ्या मुलाला वाचवा म्हणून. खूप टेन्शन होतं. डॉक्टर आले, डॉक्टर म्हणाले कंडिशन खूप खराब आहे, खूप जास्त क्रिटिकल होत आहे आणि शक्यता खूप कमी आहे वाचण्याची, त्यांनी असं सांगितलं. आणि त्यानंतर तर माझं डोकं फिरलं. मी तर स्वामींना भलतंच काहीतरी मनामध्ये येत होतं तसं बोलत होती. एक मुलगा घेतला, आता दुसराही घेऊन जाणार का, इतकी सेवा करते त्याचं काही फळ नाही का, म्हणजे जे मनात येत होतं मी ते बोलत होती. आणि माझ्या मुलाला जर का काही झालं तर मी तुमचं कधीच नाव घेणार नाही आणि मी आजपासूनच तुमची सेवा बंद करते. जे मी नाम स्वामीचं घेत होती तेही मी बंद केलं, पण मनातल्या मनात माझं त्यांच्यासोबत बोलणं चालूच होतं, कारण कितीही झालं ना मन जुळलेलं होतं ना त्यांच्या चरणी आणि कोणाला शिकायत करणार. कारण माझ्या आईने मला एक शब्द सांगितला होता, आपल्या आयुष्यामध्ये कोणाला काही मागायचं आहे किंवा आपल्या आयुष्यामध्ये कोणाकडे आपल्या आयुष्यामध्ये कोणाकडेही काही अपेक्षा ठेवायची आहे तर ते फक्त स्वामी आहे, त्यांनाच सांगायचं, त्यांनाच मागायचं. ते प्रत्येक हट्ट आपला पुरवतात, फक्त आपला हट्ट जो असतो तो योग्य असायला पाहिजे.
मी स्वामींना बोलत होती, पण मी सेवा वगैरे काहीच करत नव्हती. मी स्वामींची पूजाही नाही केली. एक दोन दिवस ढकलले. त्या दिवशी रात्री मी घरी गेली आणि स्वामींसोबत खूप म्हणजे खूप भांडली. मी दिवाबत्ती पण नाही केली. मी त्यांना साधा दंडवत प्रणामसुद्धा नाही केला आणि मी हेच म्हणाले स्वामींना की बस स्वामी, आता खूप झालं. आता मी तुमचं नाव कधीच घेणार नाही. कारण तुम्ही ल अ, कारण तुम्ही माझ्या मुलाचं काहीच रक्षण करत नाहीये. मग मी कशाला तुमचं नाव घेऊ आणि कशाला मी माझा वेळ हे करू? माझ्या एका मुलाला तर तुम्ही घेऊनच गेले. आता दुसऱ्या मुलावरती संकट आलंय ते देखील तुम्हाला समजत नाही. माझी आई इतके वर्ष झाली तुमची सेवा करत होती, तरी देखील तुम्ही मला काही काहीच मदत करत नाही, असं मी स्वामींना बोलली आणि मी रात्री झोपली. त्या दिवशी अचानक म्हणजे मी ज्या जे मेन डॉक्टर होते ना त्यांचाही तपास केला होता की केव्हा येणार आहे, तर त्यांचं पंधरा दिवसापर्यंत यायचं हे नक्की नव्हतं, कारण तिकडे ते कामाने गेले होते. आणि झालं असं की ज्या दिवशी मी हॉस्पिटलमध्ये सकाळी गेली त्याच दिवशी ते डॉक्टर आलेले होते. म्हणजे तो एक चमत्कारच होता माझ्याकरता. मी डॉक्टर अ, जे मेन डॉक्टर होते ना ते आले तसं मला कळालं. मी डॉक्टरांना बोलली तर डॉक्टर म्हणे त्यांच्या मुलांची जे म्हणजे त्या डॉक्टरांच्या हाताखाली जे दुसरे डॉक्टर काम करत होते ना ते म्हणाले त्यांच्या मुलाची तब्येत अचानक रात्री खराब झाली आणि त्यांना यावंच लागलं इथे. मग त्यानंतर डॉक्टरांनी माझ्या मुलाला बघितलं. डॉक्टर म्हणाले याची सर्जरी करावी लागेल. त्यांनी ऑपरेशन केलं. तेव्हा मात्र मी स्वामींनाच म्हणत होती की आता तरी काहीतरी मदत करा. कदाचित ते डॉक्टरांचे इथे येणे ते स्वामींचंच नियोजन असेल आणि स्वामींनीच घडवून आणलं असेल. आणि माझ्या मुलाचं ऑपरेशन झालं. ऑपरेशन खूप चांगलं झालं. माझा मुला जो व्हेंटिलेटरवरती होता आणि त्यांनी आजता म्हणजे आठ दहा दिवस झाले डोळे पण खुलले नव्हते. तो मुलगा चांगला रिस्पॉन्स देत होता. ऑपरेशन खूप चांगलं झालं. मी स्वामींना धन्यवाद बोलली. त्यानंतर माझा मुलगा सर्वांना पाहत होता. हळूहळू त्याची प्रकृती ही सुधरत गेली. सर्वांसोबत बोलायचं चालू झालं. माझे मिस्टर देखील स्वामींना धन्यवाद म्हणत होते. आणि त्यानंतर चमत्कार असा झाला की माझा मुलगा पूर्णपणे ठणठणीत झाला आणि स्वामी समर्थ महाराजांची जी लीला होती ते झाली आणि माझ्या मुलाला बरं वाटायला लागलं. डॉक्टरनी आम्हाला सुटी दिली. आमचा डिस्चार्ज झाला. आम्ही घरी येणार होतो त्या दिवशी डॉक्टर म्हणाले, माझं येणं शक्य नव्हतं, पण माझ्या मुलाची जर तब्येत खराब झाली नसती तर मी कदाचित आलोही नसतो, कारण पंधरा दिवसापर्यंत अजून मला तिथेच काम होतं. पण काय माहिती अचानक त्याची तब्येत खराब झाली आणि मला इथे यावं लागलं. पण आता त्याला बरं आहे, इतकं जास्तही काही नव्हतं. पण मला तिथे काय माहिती काय जाणीव झाली, तर मी नक्कीच केलं की नाही मी आता जातो म्हणून. आता मला पुन्हा जायचं आहे, पण कदाचित तुमच्यासाठीच मला इथे बोलवलं असेल, काहीतरी योजना असेल तुमच्या स्वामींची, कारण त्यांना माहिती होतं की मी स्वामींची सेवा करते. तर बघा म्हणजे त्यांचं इथे वापस येणं आणि माझ्या मुलाचं ठणठणीत होणं, माझ्या मुलाचं व्यवस्थित ऑपरेशन होणं, स्वामींनी खरंच माझ्या मुलाला जीवदान दिला. मी रागवली त्यांच्यावरती, पण एवढा हक्क माझा आहे, कारण ते माझे आई आहे, ते म्हणजे ते माझे गुरु आहे आणि एवढं मला माझ्या आईने सांगितलं आहे की तुला जे काही मागायचं आहे ना तू त्यांना. आणि मी जो हट्ट केला होता तो अगदी योग्य होता. मी काहीच मी काहीच चुकीचं स्वामींना मागत नव्हती.
म्हणून स्वामींनी माझी हाक ऐकली आणि स्वामींनी माझ्या मुलाला पूर्णपणे बरा केला. आता माझा मुलगा खूप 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 व्यवस्थित आणि ठणठणीत आहे स्वामी कृपेने. श्री स्वामी समर्थ. बघा किती सुंदर अनुभव होता ताईचा. स्वामी समर्थ महाराज सोबत असले ना तर आपल्याला एक मनामध्ये धीर असतो की नाही, शेवटच्या क्षणालाही चमत्कार ह्या घडू शकतो आणि तो ह्या ताईंसोबत झाला. एक कोणतंही निमित्त लागलं असेल, तो मुलगा बिमार झाला डॉक्टरांचा, त्या कारणाने ते इथे आले, पण ते नियोजन कदाचित स्वामींचं असू शकते आणि त्यांच्या मुलाची तब्येत खराब झाली नसती तर ते आलेही नसते. आणि एक माहिती आहे, जोपर्यंत स्वामींचा हात आपल्या डोक्यावरती आहे आणि स्वामी आपल्या पाठीशी उभे आहे तोपर्यंत आपलं काहीच बरं वाईट होऊ शकत नाही. आणि त्या ताई इतके वर्ष झाले स्वामींची सेवा करत होत्या. एक धक्का तर त्यांनी सहन करून घेतला, पण दुसरा धक्का त्या सहन करू शकत नव्हत्या आणि त्यांना खूप त्रास झाला असता आणि हे स्वामींना माहिती होतं. म्हणून स्वामी समर्थ महाराजांनी रक्षण केलं आणि स्वामी नेहमीच आपल्या भक्ताचं रक्षण करत असतात. भलेही कसाही असो भक्त, भक्त स्वार्थी असला तरी स्वामी समर्थ महाराज त्याच्यासोबत असतात. कारण स्वामी हे आई आहे. आईला चांगल्या प्रकारे कळत असते की मूल हे आपलं नादान असतं आणि त्याला एवढं समजत नाही. तरी स्वामी समर्थ महाराज आपले ल- रक्षण करत असतात आणि सदैव आपल्या पाठीशी असतात. तर तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. तुम्हालाही अनुभव सांगायचे असतील तर तुम्ही देखील आपल्या चॅनलवरती तुमचे अनुभव शेअर करू शकतात. बाकी झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू अशी माझ्या स्वामी यांना प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.